नालेगाव म्युन्सिपल कॉलोनी मारहाणातील समोरील देखील गुन्हे दाखल व्हावे मारहाण एकतर्फी नसून गुन्हे एकतर्फी दाखल करण्यात आल्याचा आरोप स्थानिक युवा व महिलांचे जिल्हा पोलीस अधीक्षक व तोपखाना पोलीस स्टेशनला निवेदन अथवा ठिया आंदोलनाचा इशारा अहिल्यानगर नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीतील झालेल्या मारहाण प्रकरणात सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे एकतर्फी कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात आले असून मारहाण करणाऱ्या समोरच्या व्यक्तीवर पोलीस प्रशासन गुन्हे दाखल करत नसल्याचा आरोप करून स्थानिक महिला व युवकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व तोपखाना पोलीस स्टेशनला निवेदन दिले तर संबंधितांवर गुन्हे दाखल न झाल्यास तोपखाना पोलीस स्टेशन येथे ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे या प्रसंगी शारदा भुजबळ बानो सारसर नलिनी छजलानी शीला पाटोना हिना शेख सविता साळुंके शीतल सारसर संध्या गायकवाड दुर्गा दळवी सोनाली शेळके दिव्या भवाळ आरती सकट अनिता पवार प्रिया भवाळ जेनी दिवटे उषा साठे सोनम येवले नितीन बोरगे स्वप्नील ससाने मयूर साठे प्रेम शिंदे यश पडाळे गणेश पवार मुन्ना शेख कपिल देठे गौरव दिवटे अभि साठे समद शेख आनंद साठे रमेश साळुंके अभि साखरे कविता बोरगे आदि नागरिक उपस्थित होते बावीस जुलै रोजी पवन पवार यांच्या कुलस्वामिनी देवीची जत्रा होती त्यांचे कुटुंबीय नातेवाईक व मित्रमंडळ यांनी देवीचे उत्सव साजरा करत होते त्याचवेळी जितू चव्हाण रोहन चव्हाण यांनी पूर्वनियोजित गटानुसार पवन पवार व त्यांचे मित्रमंडळ यांच्यावर प्राणघातक हल्ला केला त्यावेळी पवन विरोत पोली पवार व त्यांच्या मित्रांनी विरोध केला असता चव्हाण व हंस यांनी त्यांच्या घरातील महिलांद्वारे पोलीस स्टेशनला खोटे गुन्हे दाखल केले त्यांनी देवीच्या जत्रा उत्सवात विघ्न आणण्याचा प्रकार घडविला वास्तविक पाहता संबंधितांनी पवार यांच्या मित्रांवरती तलवार व इतर हत्यारांच्या साह्याने प्राणघातक हल्ला केला या मारहाण प्रकरणाला हप्ता उलटून गेला होता मात्र पोलिसांनी फक्त सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेऊन एकतर्फी गुन्हे दाखल केलेले आहेत पवन पवार यांचे मित्र व कुटुंबियांना जबर मारहाण करण्यात आलेली असून ते यामध्ये जखमी झालेले आहेत याचा कुठल्याही प्रकारे गांभीर्याने विचार केला गेलेला नाही पोलीस प्रशासनाने दुसरी बाजू देखील पाहून संबंधित गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर गुन्हे दाखल करून न्याय देण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे म्युन्सिपल कॉलनीव इथे जी घटना घडली होती त्या घटनेला आता आठवडा उलटून गेला आहे आज एस पी साहेबांना भेटून त्यांना याविषयीची निवेदन व माहिती देण्यात आली पण कुठेतरी पोलीस प्रशासन हे एकतर्फी कारवाई करून फक्त सीसी फुटेजच्या आधारे जे त्यांना अर्ध सत्य दिसतंय त्या अर्ध सत्ते, सत्ते बघून त्याद्वारे ते कारवाई करत आहे ज्या आमच्या मित्रांना भावांना या ठिकाणी मार बसलेला आहे त्या ठिकाणी ते जखमी झालेले आहेत त्यांचा आतापर्यंत कुठल्याही प्रकारे गांभीर्याने त्यांचा विचार केला गेला नाहीये समोरच्या व्यक्तींना अजून कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये फक्त व्हिडिओ फुटेजच्या आधारे एक फक्त इमोशनल गोष्टी बघून फक्त पोलीस प्रशासन व संबंधित अधिकारी हे त्या एकतर्फी एक विचार करून या गोष्टीला एकतर्फीकडे नेण्याचा प्रयत्न करत आहे त्या ठिकाणी आज आम्ही एस पी साहेबांची जी आहे एस पी कार्यालयात जाऊन भेट घेतली त्यांना नाण्याची दुसरी बाजू देखील समजून सांगितली पण त्यांचं म्हणणं कुठेतरी आलं की नाही या तुमच्या घडलेल्या गोष्टी या कुठेतरी फुटेज मध्ये नसल्यामुळे हो ते त्यांना गांभीर्य त्यांनी घेत नाहीये त्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की आम्हाला गोष्टी व्हेरीफाय करायला वेळ लागते तोपर्यंत जो आमच्या मित्रांनो हल्ला झाला आहे त्या हल्ला करणारे जे आरोपी आहेत ते या ठिकाणी नगर शहरामध्ये खुलेआम फिरत आहे व तरी आमच्यावरच तुरगो ओढा करण्याचा प्रयत्न जो आहे त्यांच्या वतीने चाललेला आहे आज म्युन्सिपल कॉलनी मधील माझ्या माता भगिनी माझे मित्र मित्र परिवार या ठिकाणी सगळे आम्ही तो सगळ्या पोलीस स्टेशनला आलेलो आहे या ठिकाणी जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही आंदोलन देणार आहे आणि जोपर्यंत संबंधित जे आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही आणि आमच्या मित्रांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून आणणार नाही टाके पडलेले काही कारवाई करू नाही राहिलेली एक एकतर्फी कारवाई करू राहिलेली आणि ज्यांना जे मुलं नव्हते ती त्याच्यात त्यांची बी नाव घेतलेले मुलं गेलेत ते असे याच्या पोरून नाही गेलेले की आमच्या मुलाला मारून गेले ते त्यांची फुटे दाखवू राहिले पण त्याच्यात कुठं काही मारहाण झालेली कशीच कसलीच नाही दाखव राहिली तरी त्यांची कारवाई चालू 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 केली आमच्या अजून चार पाच दिवस झाले पोरांना मारलेलं आहे पोरा अजून ऍडमिट येतं आणि त्यांनी जरी ती कारवाई काही करून आलेली मुलांवर ज्याशी याच्यावर कारवाईच नाही पोलीस प्रशासन काढून काहीच नाही नाही पोरांना पोलीस कंप्लेंट घ्यायला गेलेले नाही काही करू राहिलेले